आज या ठिकाणी भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असा सरपंच केसरी भोलावडेकरांचं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान निर्विघ्नपणे या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या भोलावडेकरांच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नामवंत बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन उपस्थित झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ या ठिकाणी 45 फेरे झाले, सेमीचे 7 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आणि क्वार्टर फायनलचा एक फेरा पळून आला. त्यापैकी पहिल्यांदा या ठिकाणी क्वार्टर फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. सरपंच केसरी बोलावडेकरांचं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी गाडी पळाली नाही क्वार्टर फायनल साठी. सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी मुकुंद शेठ कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर या गाडीचा क्वार्टर फायनल साठी आजच्या भोलावडेकरांच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली स्वराज इंडस्ट्रीज मुकुंद सेठ कोंडाळकर वडाडी भोरकरांचा संग्राम तुला शौर्य शरद सेठ माने देवी खंडीकरांचा बावऱ्या बावऱ्या आणि संग्रामची सुंदर अशी गाडी आजच्या सरपंच केसरी क्वार्टर फायनलचे 7 नंबरचे मानकरी ठरले.
सरपंच केसरी भोलावडेकरांचं शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा क्वार्टर फायनल साठी मान पटकला. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी हिंद केसरी गणा सेठ फॅन्स क्लब वडकी वारजाई माता प्रसन्न भारत ग्रुप येवली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली हिंद केसरी गणा सेठ फॅन्स क्लब वडकी वाघजाई माता प्रसन्न भारत ग्रुप येवली यांच्या नावावरती नसीब आजमावलं आणि क्वार्टर फायनलला सहाव्या क्रमांकाची गाडी पात्र ठरली पृथ्वीराज धनेश सेठ डिंबळे शिवरेकरांचा या ठिकाणी बासरी पाला आणि तुला छत्रपती संभाजीनगरकरांचा विश्वा पाला. विश्व आणि बासरी आजच्या सरपंच केसरी क्वार्टर फायनलचे 6 नंबरचे मानकरी.
सरपंच केसरी बोलावडेकरांचे एक नामवंत आणि शिस्तबद्ध यात्रेचं मानाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी पहिलवान विश्वजित आबा मदने निरावागज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली पैलवान विश्वजित आबा मदने निरावागज पैलवान भारत भाव मदने यांचा या ठिकाणी लकी पाला आणि तुला रायगावकरांचा माणिकराव पाला. माणिकराव आणि लकी आजच्या सरपंच केसरी गोलावडेकरांच्या क्वार्टर फायनलचे 5 नंबरचे मानकरी.
सरपंच केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं बोलावडेकरांचं मैदान आणि आजच्या बोलावडेकरांच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न राजवीर पप्पूसेठ जगताप पीजे ग्रुप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली राजवीर पप्पू सेठ जगताप पीजे ग्रुप सासवड लालू सेठ चव्हाण प्रथमेश सेठ चव्हाण सोन्यावर रामसवाडी यांच्या ठिकाणी मन्या पाला आणि तुला लक्ष्मी तांबे तरडोलीकरांचा शंभू पाला.
शंभू आणि मनी आजच्या भव्य दिव्य अशा सरपंच केसरी भोलावडीकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं सरपंच केसरी भोलावडेकरांचं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या या भोलावडेकरांच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी तृतीय आणि द्वितीय क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी या ठिकाणी तृतीय आणि द्वितीय क्रमांक एकत्रित करून दोन गाड्यांना द्यायचं ठरवलं. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मॅगी अरण्या फॅन्स क्लब कोंढवा बुद्रुक किंवा आणि तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न पैलवान हृदयान शनिकेत पांढरे पुनवळे या दोन्ही गाड्यांचा क्वार्टर फायनल साठी आजच्या या बोलावडेकरांच्या मैदानामध्ये तृतीय आणि द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या. तास क्रमांक 3 वरती गाडी पाली नाचाय प्रसन्न मॅगी आरण्या फॅन्स क्लब कोंढवा बुद्रुक पुणे किंवा यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाली राणा कॉलेज ग्रुप देवडीकरांचा राणा आणि बळरामाप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे अभि ड्रायव्हर कोडीतकरांचा शंकर, शंकर आणि राणा. त्याचबरोबर दुसरी गाडी या ठिकाणी पाली तास क्रमांक 5 वरती फौजी ग्रुप पुनावळे हृदय शनिकेत पांढरे पुनावळेकरांचा फौजी आणि सानवी बसो पुजारी पांडे सोन्या ग्रुप पांडेकरांचा सोन्या, सोन्या फौजी राणा आणि शंकर. आजच्या भव्य दिव्य अशा सरपंच केसरी भोलावडेकरांच्या मैदानातील 2 आणि 3 क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
सरपंच केसरी बोलावडेकरांचं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित सालाबाद प्रमाणे आयोजित केलं जाणारं हे बोलावडेकरांचं एक नामवंत यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी तुकाई माता प्रसन्न कोंढणपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली तनिष्का सागराचे गाडगे मुरुम सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुम यांचा कवाली 4x4 पाला उत्तम शेटगवळे दैवली बदलापूर किरणप्पा कालगाव शाळगाव यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी भारत पाला. भारत आणि कबाली आजच्या सरपंच केसरी भोलावडेकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 1 नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा क्वार्टर फायनलच्या हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि यानंतर आता या ठिकाणी फायनलच्या फेऱ्याचा निकाल घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य असा सरपंच केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान भोलावडेकरांचं आज या ठिकाणी शिस्तबद्ध असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये फायनल साठी 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी पहिल्यांदा अभि ननावरे यांचं काळीज पाटील 5005 या गाडीचा बोलावडेकरांच्या मैदानामध्ये फायनल साठी सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. पैलवान अभिनलावर यांचा गाडी पाटील 5005 या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला रावल्याना क्रीडा ग्रुप शिंदेवाडी यांचा सर्जिकल साईडचा बेताज बादशाह बादल आणि तुला $100 फॅन्स क्लब दोंजेकरांचा बुलट. बुलट आणि बादल आजच्या भव्य दिव्य अशा सरपंच केसरी भोलावडेकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं बोलावडेकरांचं एक नामवंत आणि यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या बोलावडेकरांच्या तिसऱ्या पर्वातील तिसऱ्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी अडबलनाथ प्रसन्न धांगवडी भोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. जीवन आप्पा दडगे नांदेड सिटीकरांचा भारत तुला राजतोरणा मिसळाऊस सचिन अण्णा बांदल जिडगरकरांचा सैतान. सैतान आणि भारत आजच्या भव्य दिव्य अशा सरपंच केसरी भोलावडेकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं बोलावडेकरांचं एक नामवंत यात्रेचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं. आणि आजच्या बोलावडेकरांच्या मैदानातील फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी, सरपंच निलेश सेठ दैवाते या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. महाकाल ग्रुप मुळशी मुळशीकरांचा रणमशीन मथुर पाला आणि तुला नितीन सेठ माने शहापूरकरांचा सर्जा पाला. सर्जा आणि मथुर आजच्या भव्य दिव्य अशा सरपंच केसरी भोलावडीकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं बोलावडेकरांचं सरपंच केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या बोलावडेकरांच्या मैदानामध्ये फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न स्वर्गीय संजा ग्रुप नरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. स्वराज संदीप पिंटू सेठ मोडक वडकी पुणे, सरपंच केरवा सेठ मोडक वडकी यांचा या ठिकाणी पुसेगाव हिंद केसरी या ठिकाणी कॉकटेल पाला आणि तुला अशोक मामा दगडे, प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा ग्रुप बावधन यांचा लक्षा पाला. लक्ष आणि कॉकटेल आजच्या भव्य दिव्य अशा सरपंच केसरी भोलावडीकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त सालाबाद प्रमाणे आयोजित केले गेलेलं बोलावडेकरांचं एक शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या बोलावडेकरांच्या मैदानामध्ये फायनल साठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी वाघजाई माता प्रसन्न श्रीशा कंस्ट्रक्शन आकाश सेठ साठे या गाडीचा फायनल साठी तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. चालू सीझनला चौथा मैदान आहे. चौथ्या मैदानात बैल फायनलला पात्र ठरला असा गला शंभू ग्रुप यवतकरांचा या ठिकाणी शंभू पाला.
आणि ते तुला कासारसाईकरांचा इंद्रापाला. इंद्रा आणि शंभू आजच्या सरपंच केसरी भोलावडेकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं भोलावडेकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या भोलावडेकरांच्या मैदानातील फायनल साठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी, सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन स्वर्गीय हौशा रबर आणि वजीर ग्रुप विंग शिरवा या गाडीचा फायनल साठी द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली सवा या ठिकाणी अहिल्यानगरकरांचा या ठिकाणी सुंदर पालाच्या जोडीला किरण सेठ वाघ, लखन सेठ वाघ, ऋतिक सेठ वाघ, समर्थ वाघ यांचा या ठिकाणी चिमण्या पाला. चिमण्या आणि सुंदर आजच्या सरपंच केसरी भोलावडेकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त सालाबाद प्रमाणे आयोजित केलं जाणारं भव्य आणि दिव्य असं भोलावडेकरांचं यात्रेचं मैदान आणि या ठिकाणी ज्या गावानं पैशाचा कुठलाही विचार केला नाही, या ठिकाणी फक्त बैलगाडी मालकांचं हित जपण्याचं काम केलं, असं बोलावडेकरांचं एक नामवंत यात्रेचं मानाचं पारंपरिक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील बोलावडेकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी, श्रीनाथ बाबा प्रसन्न, उपसरपंच प्रकाश बापू परकंदे शिरवा, निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा आजच्या भोलावडेकरांच्या नामवंत मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली. निसर्ग गार्डन कात्रज, शुभ असता त्या मांगडे, सुनील मांगडे, मांगडेवाडी पुणे, नांदगावकरांचा वजीर पाला आणि ते तुला ऋतुजा गोरख सेठ मांगडे, मांगडेवाडी पुणे यांचा या ठिकाणी सोन्या पाला. सोन्या आणि वजीर आजच्या सरपंच केसरी भोलावडेकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी आणि त्या गाडीचा ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर सिरस वस्तीकरांनी 1 नंबर केला. अशा विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा समस्त ग्रामस्थ भोलावडेकर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.